हॅलो, समोरच्या महिला, समोरच्या महिला जरा शांत बसा. एक दोन दोन मिनटं घ्यायचे आहे, आपण कशासाठी आला त्यासाठी. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, आज आपण त्यांची फार मोठ्या उत्सवात आपण जयंती करतो. ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व जो सर्व मान्यवरांना, सॉरी, ज्याने ज्याने जीवनाची आपली बाजी मारून देशासाठी काम केलं त्या सर्व महापुरुषांना मी माझा मानाचा मुजरा करतो. व्यासपीठावरती श्यामभाऊ, त्यांच्याच बाजूला बसलेले आमच्या राजाबाई सूर्यवंशी, ॲडव्होकेट कायदेतज्ञ अमोलजी उघाडे साहेब, सूर्यवंशी साहेब, माजी नगरसेविका मॅडम व आत्ताच आमच्या वाघिणी नेहमी आम्हाला सहकार्य करणारे, पोलीस स्टेशन असेल, कुठल्याही ठिकाणी आमच्यावर अडचण आल्याच्या नंतर वचलाताई कांबळे मॅडम आम्हाला धावून येतात. तर मी याच्यासाठी मी तुम्हाला काही जास्त वेळ घेणार नाही, पण आज रोजी हा पिवळा वादळ आम्ही अख्खा महाराष्ट्रामध्ये का ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असतील त्या त्या ठिकाणी जातो माझ्या मातानो, पण या नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच 30 वर्षाच्या नंतर, मी 30 वर्षापासून नवी मुंबईमध्ये राहतो, पण हे पहिल्यांदाच एवढा पिवळा वादळ, ही फार मोठी शक्ती तुमची पहिल्यांदाच मी बघितलेली आहे. मातानो, तुम्हाला खूप उशीर झाला. आपल्या रॅलीमध्ये कसल्याच प्रकारचं कुणालाही धक्काबुक्की झालेली नाही. दारू पिऊन कुठलाही कार्यकर्ता अन्यथा कोणी आतमध्ये अडथळा निर्माण केलेला नाही. या ठिकाणची पोलीस यंत्रणासुद्धा आपणाला सर्व चांगल्या प्रकारची त्यांनी साथ दिली. त्याचप्रमाणे या ठिकाणचे वरिष्ठ कार्यकर्ते आमचे मित्र नामदेवजी भालेराव असतील, आपले, सॉरी, अनेक कार्यकर्ते व त्यांच्याबरोबरचे सर्व युवा कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम जो अगदी 3 वाजल्यापासून आता बराच वेळ झाला, या सर्व कार्यामध्ये त्यांनी जे काही चांगल्या प्रकारचं काम केलं आणि या ठिकाणी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना सन्मान दिला, या ठिकाणी एकत्रित आणण्याचं काम केलं, या युवा कार्यकर्त्यांचं सर्वांचं मी परत एकदा आभार व्यक्त करतो, रजा घेतो. जय भीम, जय लहूजी, जय सेवालाल, जय हिंद, जय महाराष्ट्र.